Hi guys, welcome to my YouTube channel Kokan girl अश्विनीमध्ये मी आहे अश्विनी. सो गाईज, आज आपली रेसिपी होणार आहेत कोकणातील काकडीचे वडे म्हणजेच तवसाचे वडे. सो गाईज, गावाकडून काकडी आली होती, सो I thought की आपण वडे बनवूया. सो गाईज, ही रेसिपी तुम्ही नक्कीच पूर्ण पहा, because इतना वडे एकदम सोप्या पद्धतीने कसे बनवायचे जेणेकरून ते एकदम इक्वल होतील आणि छान असे फुगतील. सो त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा. आणि गाईज, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर नक्कीच करा. सो गाईज, आपण कोणताही टाईम न वेस्ट करता आपण आपली रेसिपी सुरू करूयात. चला तर मग. सो फ्रेंड्स, सर्वात आधी काकडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मी तिला मधून दोन भाग केल्यानंतर तिची साल काढून घेतलेली आहे. व्यवस्थित अशी मी साल काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला ही काकडी किसून घ्यायची आहे गाईज. सो हिला मी हाफ यूज करत आहे. सो गाईज, हा गावठी तवस आहे. सो गाईज, किसल्यानंतर आपल्याला गॅसवरती पॅन ठेवून पॅनवरती सर्वात आधी ही काकडी आपल्याला गरम करून घ्यावी लागणार आहे, म्हणजे शिजवून घ्यायची. आणि गाईज, त्यासाठी वड्याचं पिठासाठी आपल्याला तांदळाचं पीठ एक कप घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर गाईज एक टी एस पी वेलची पावडर आणि गाईज त्यानंतर मी टर्मरिक पावडर घेतलेली आहे. सो नंतर सॉल्ट ॲज पर टेस्ट. आणि गाईज, पॅनवरती मी हे काकडी किसलेली काकडी टाकून घेतलेली आहे आणि ही आपल्याला व्यवस्थित अशी शिज शिजवून घ्यायची आहे. आणि शिजतानाच आपल्याला यामध्ये हळद टाकायची आहे. हळद टाकून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि हळद टाकून परतल्यानंतर गाईज आपल्याला त्यात मग वेलची पावडर, चवीपुरतं सॉल्ट टाकून वापस व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे आणि हिला थोडी छानशी अशी जरा शिजवून घ्यायची आहे. सो गाईज, आपली काकडी शिजलेली आहे आणि आता त्यातच आपल्याला वड्याचं पीठ हे टाकून घ्यायचं आहे. सो गाईज, वड्याचं पीठ हे मी घरच्या घरीच केलेलं आहे. सो जर तुम्हाला वड्याचं पीठ कसं बनवायचं आहे हे जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि गाईज, मी हे व्यवस्थित असं थोडं थोडं टाकून घेणार आहे, कारण की मिक्स करता यायला हवं आपल्याला. सो मी थोडं थोडं असं टाकून मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित असं. सो फ्रेंड्स, छान असं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी एका बाऊलमध्ये, मोठ्या अशा बाऊलमध्ये हे सर्व मिश्र मिश्रण काढून घेणार आहे. Because हे गाईज गरम आहे, त्यामुळे हे व्यवस्थित हळूवारपणे तुम्ही काढून घ्या. आणि गाईज, हे आपल्याला स्पॅच्युलानेच मिक्स करायचं आहे किंवा स्पूनने, because हे गरम आहे ना. आणि एका बाऊलमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे टोपामध्ये. सो गाईज, ह्याच्यामध्ये तुम्हाला हॉट वॉटरच टाकायचं आहे. सो थोड्या थोड्या प्रमाणात हॉट वॉटर टाकून मी मिक्स करून घेणार आहे स्पूनने असं. आणि मला पाणी लागेल तेवढंच मी यूज करणार आहे. सो गाईज, आता आपण हाताने हळूहळू असं मिक्स करून घेऊया. गरम असल्यामुळे मला हळूहळू करायला लागत आहे गाईज. आणि मग हे मी व्यवस्थित असं छान असं मळून घेणार आहे त्यानंतर.
सो गाईज मळल्यानंतर मी त्याला रुमालाने झाकून घेणार आहे because कोरडं व्हायला नको. सो गाईज आता आपल्याला ह्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे, पण त्याआधी आपल्याला हे वापस एकदा नीट करून घ्यायचं आहे, म्हणजेच मळून घ्यायचं आहे गाईज. सो आपल्याला हे व्यवस्थित मळून घेतल्यानंतर ह्याचे छोटे छोटे गोळे असे करून घ्यायचे आहेत. आणि गाईज मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. सो गाईज आपण आता आपल्याला इझी पद्धतीने बनवायचे आहे. सो गाईज मी प्लास्टिक स्वच्छ असं पा प्लास्टिक घेतलेलं आहे, ते पोलपाटवरती घातलेलं आहे आणि त्याला मी ऑइल असं लावून घेतलेलं आहे. आणि आता गाईज हा गोळा मी त्या त्यावर ठेवत आहे. आता फ्रेंड्स आपल्याला हे प्लास्टिक ना फोल्ड करून घ्यायचं आहे त्यावर, आता जसं मी दाखवत आहे ना तसंच. आणि आता आपल्याला एक डिश घेऊन त्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. सो गाईज आपल्याला व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. सो गाईज आता तुम्ही बघत आहात की वडा एकदम परफेक्ट असा इक्वल आलेला आहे. आणि गाईज don't वरी, हे वडे तुमचे एकदम छान असे फुगतील. आणि गाईज आता मी हे का व तेलामध्ये सोडणार आहे. सो गाईज तेल छान असं गरम झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये हे सोडून घ्यायचं आहे वडा. गाईज आता आपल्याला ह्याला फ्लिप करून घ्यायचं आहे. आणि गाईज आता आपल्याला ह्याला चांगला असा गोल्डन कलर येईपर्यंत ह्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. सो गाईज आता आपला वडा भाजलेला आहे. सो आता मी हा काढ कढईमधून व्यवस्थित गाळून काढून घेणार आहे. सो गाईज आता आपण पुन्हा एकदा पाहूयात की आपण वडा बनवून घेतो आहे. सो गाईज अशाच प्रकारे आपण दुसराही वडा बनवत आहे. आणि गाईज आता आपण मध्ये असा त्याला होल छेद पाडून वडा करत आहोत. सो गाईज असाही असेही वडे करतात. सो गाईज आता पुन्हा आपण त्याला फ्राय करून घेऊयात. आणि गाईज आता मी अशाच प्रकारे बाकीचे वडेसुद्धा करून घेत आहे.
So friends, अशाच प्रकारे आपले वडे रेडी झालेले आहेत. सो गाईज, तुम्ही पाहू शकतात की वडे किती छान असे फुगलेले आहेत, आहेत ना सोपे. सो गाईज, हे सांबारासोबत खूप टेस्टी लागतात. तुम्ही करून नक्कीच पाहा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you for watching. Bye.